नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आपण आज पाहणार आहोत की डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून शेतकऱ्यांना जे आर्थिक अनुदान मिळणार आहेत, विहिरीसाठी जवळपास मित्रांनो 2.5 लाख रुपये ते अनुदान मिळते. जर विहीर दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी देखील अनुदान मिळते. ठिबक सिंचन अशा योजनांचा लाभ मिळत आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील मित्रांनो. तर पहा मित्रांनो, डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक सिंचन सुविधांची निर्मिती करणे. यामुळे शेतकऱ्यांना योग्य पाण्याची सुविधा मिळेल आणि त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होईल व ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. यासाठी ही योजना येथे लागू आहे मित्रांनो. या योजनेचे अंतर्गत शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या अनुदानांची सुविधा उपलब्ध आहे. तर याच्यामध्ये पहा, नवीन विहीर जर तुम्हाला खोदायची असेल तर त्यासाठी 2,50,000 म्हणजे 2.5 लाख रुपये तुम्हाला अनुदान भेटणार आहे. जुनी विहीर असेल त्याच्या दुरुस्तीसाठी तुम्हाला 50,000 रुपये भेटणार आहेत. इनवेल बोरिंग जर करायचे असेल त्यासाठी 20,000 रुपये भेटणार आहेत. पंप संच याच्यासाठी 20,000 हे असणार आहे. 10 अश्वशक्ती क्षमतेच्या विद्युत पंप संचासाठी 100% अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे. वीज जोडणी आकार असेल यासाठी 10,000, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण याच्यासाठी 1 लाख रुपये येथे अनुदान भेटतं या योजनेमार्फत. त्यानंतर आहे सूक्ष्म सिंचन संच. तर याच्यामार्फत पहा काय काय भेटणार आहे. ठिबक सिंचन संच 50,000 रुपये याच्याकरिता भेटतात. तुषार सिंचन संच याच्यासाठी 25,000 रुपये भेटतात. याच्यामध्ये पॅकेज कशा प्रकारे दिलं जातं आपण या पाहूया. योजनेअंतर्गत विविध पॅकेजेस उपलब्ध आहेत. या पॅकेजमध्ये नवीन विहीर, पंप संच, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन संच आणि आवश्यकतेनुसार इनवेल बोरिंग यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे जुनी विहीर दुरुस्ती पॅकेज. यामध्ये जुनी विहीर दुरुस्ती, पंप संच, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन संच आणि आवश्यकतेनुसार इनवेल बोरिंग यांचा समावेश असणार आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्थिकरण. या पॅकेज अंतर्गत शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिकरण करण्यात येते. पात्रतेच्या अटी काय असणार आहेत आपण पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे लाभार्थी अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध शेतकरी असावा, जात प्रमाणपत्र त्यांच्याकडे असावे. नवीन विहिरीचा लाभ घेण्यासाठी किमान 0.40 हेक्टर शेतजमीन असणे हे आवश्यक असणार आहे. सामूहिक शेतजमीन किमान 0.40 हेक्टर धारण करणारे एकत्रित कुटुंब लाभ घेऊ शकतात. इतर घटकांसाठी किमान 0.20 हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे. कमाल शेतजमीन 6 हेक्टर हे ज्यांचे तिथपर्यंत आहेत तर त्यांना हे अनुदान भेटणार आहे. त्यानंतर आहे 7/12 दाखला आणि 8अ उतारा आवश्यक असणार आहे.
आधार कार्ड आवश्यक आहे. बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक आहे, म्हणजे DBT करणे आवश्यक आहे. तुमचे पैसे ते डायरेक्ट आता DBT मार्फत तुमच्या बँक अकाउंटमध्ये खाते जमा होत असतात. स्वकर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत जमीन वाटप झालेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य आधी याच्यामध्ये दिलं जातं. त्यानंतर आहे वार्षिक उत्पन्न हे त्यांचे 1.5 लाखापेक्षा कमी असावे किंवा 1.5 लाख देखील असेल तरीही चालेल. उत्पन्नाचा दाखला आहे असावे, ते तहसीलदाराकडून असणं गरजेचं आहे. तलाठीकडून जो मिळतो तो कच्चा मानला जातो मित्रांनो. ग्रामसेवकाची शिफारसपत्र देखील तुम्हाला इथे लागणार आहे या विहीरच्या 2.5 लाखाच्या अनुदानासाठी. अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे तर यासाठी ही वेबसाईट देखील दिलेली आहे. या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही लॉग इन ID आणि पासवर्ड क्रिएट करून तो फॉर्म भरू शकता. त्याची देखील मी तुम्हाला माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईन. ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. या संदर्भात देखील तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल मित्रांनो. सर्व कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईनवरती अपलोड करणे हे आवश्यक असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुमचा नंबर लागलं तर जिल्हास्तरीय समितीकडून मंजुरी मिळाल्यानंतर लाभार्थ्यांना याचा 2.5 लाखाचा असेल किंवा 50,000 असेल ते लाभार्थ्यांना इथे अनुदान मिळणं जाईल. तर याच्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे ते काय आहेत आपण ते पाहूया. या अर्जासोबतच जोडावयाची कागदपत्रे हे खालीलप्रमाणे असणार आहेत. याच्यामध्ये पहिला आहे 7/12 दाखला आणि 8अ उतारा लागेल, 6ड उतारा लागेल फेरफारचा जो असतो. त्यानंतर जात प्रमाणपत्र, तहसीलदारांकडील उत्पन्नाचा दाखला लागेल, आधार कार्डची छायांकित प्रत लागेल आणि बँक पासबुकची छायांकित प्रत लागेल मित्रांनो. डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची संधी आहे, ज्यामुळे त्यांची शेतीतील उत्पन्न वाढवण्यास मदत होईल. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवश्यक साधनसंपत्ती उपलब्ध करून देण्यात येते, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. ज्याही शेतकरी याचा लाभ घेणार आहेत त्यांना ही अतिशय महत्त्वाची योजना आहे मित्रांनो. याचा तुम्ही लाभ पुरेपूर घ्यावा, तुम्हाला याच्यामधून पूर्ण अनुदान भेटलं जाईल मित्रांनो. याच्यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही कमेंट देखील करा, त्याची तुम्हाला सोल्युशन मिळेल. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.